गुड मॉर्निंग माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन शेअर करते. आता वाजलेलं आहे सकाळचे 6:30. तर आता उठलेली पण आहे मी. तर झुंबा क्लास असते माझा 8ला. तर झुंबा क्लासला जायच्या आधी मी काय काय करते आणि तिकडून आल्यावर माझं कामाचं नियोजन कसं असते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आता मी करते घर स्वच्छ. घर वगैरे आवरून झालं, झाडझूड वगैरे केली मी. आता फक्त दोन बेडरूम बाकी आहेत, कारण की सगळे झोपलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडून आल्यावर मग मी ते रूम साफ करते आणि फरशी पण तेव्हाच पुसत असते. मग बाहेर पाणी पण टाकलेलं आहे. पाणी पण टाकलं बाहेर. आणि सकाळी सकाळी कसं बाहेर पाणी टाकलं तर बरं वाटते, खूप छान वाटते. त्याच्यामुळे कसं मी सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा पाणी टाकते आणि नंतर मग घर साफ करते मी. चला तर आता किचनचं बघू. मी किचनचं माहीत आहे का, रात्री साफ करून घेत असते मी. गॅस वगैरे धुवून आणि गॅसचा वटा सगळं साफ करत असते मी रात्रीच. तर त्याच्यामुळे मग आता भेंडी धुत आहे मी. आज भेंडी करते आणि दुसरी एक पातळ भाजी करते. बघते आता काय करायचं तर. पण हे भेंडी जी आहे ना, हे मी चिरून ठेवते, कारण की 9, 9:15 होतात मला यायला आणि तिकून आल्यावर कसं 10, 10:15पर्यंत करावं लागतं मला स्वयंपाक. त्याच्यामुळे मग कधी कधी मग खूप धावपळ होते. तर ती धावपळ नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे मग मी आता भेंडी चिरून घेते आणि नंतर मग तिकून आल्यावर कुकर लावते. कुकर लावल्यावर भेंडीची भाजी आणि पोळ्या हे मग करून घेते नंतर. आणि भेंडी धुवून घेतल्या, आता ते या नॅपकिनवर ठेवते. आणि स्वच्छ कोरड्या करते आणि चिरून घेते. तर भेंडी चिरून घेतली मी. आज भेंडीची भाजी करणार आहे तर. आणि लसण पण चिरून घेतला आणि पातळ भाजी करणार आहे मी. घोडची डाळ भाजी असते ना, घोडची भाजी, त्याची डाळ भाजी करते मी. हे बघा, हरभऱ्याची डाळ धुवून घेतली मी 2-3 पाण्याने. आता ते थोडीशी भिजत घालत आहे. आधी भिजत ठेवली ना डाळ की पटकन शिजते ताईंनो. तर त्याच्यामुळे मग आता डाळ पाण्यात भिजत घातली आणि ही भेंडी पण.
आता तिकून आल्यावर मग तुम्हाला दाखवते मी. चला तर ताईंनो, आता वाजलेले आहेत 8 आणि आता निघते मी क्लासला आणि तिकून आल्यावर बोलते तुमच्यासोबत. चला तर. तर ताईंनो, आताच आलेले आहे मी क्लासवरून. तर आता कसं वर्कआउट म्हटल्यानंतर खूप घाम येते, तर आंघोळ करते मी. पण पहिल्यांदा मी कुकर लावते. गॅसवर कुकर लावल्यावर नंतर मग मी आंघोळीला जाते. ही आहे घोडची भाजी, याची डाळ भाजी करते आज मी. पहिल्यांदा मी कुकर लावते, कारण की आंघोळ होईपर्यंत माझा कुकर होते. मग भात पण लावलेला आहे. छान घोडची भाजी धुवून घेतली मी. आता त्याच्यामध्ये ही डाळ आहे ना, हे सगळे टाकून देते.
जो भी आपके ऊपर इल्जाम लगाए गए थे, उनका बहुत ही समझदारी और सच्चे मन से आपने दिल से जवाब दिया है, इसलिए आपके ऊपर अदालत में आरोप
आणि हे टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या पण घेतल्या मी, हे पण याच्यामध्ये टाकून देते आता. आता हे कुकरच्या पॉटमध्ये टाकते हे शिजवायला. आंघोळ वगैरे करून आता करत आहे मी भेंडीची भाजी. आणि भेंडीची भाजी कशी करते ताईंनो मी, कांदा आणि भेंडी टाकलेली आहे. कांदा, भेंडी आणि हळद आणि हिरव्या मिरचा ठेचा करते. लसण, सांबार आणि हिरव्या मिरच्या, मीठ याचा ठेचा करून त्या भेंडीमध्ये टाकते आणि नंतर मग भेंडी चांगली होऊ देते. एवढी छान लागते ना भेंडी ही ठेच्यामध्ये केलेली, खूप छान लागते. नंतर मग झाकण ठेवून थोडा वेळ भेंडी शिजू देते. मग नंतर एकीकडे मी करत आहे डाळ भाजी. कुकर मी आधीच लावलेला होता आणि डाळ पण शिजली आपली. डाळ भाजी करत आहे मी. ही डाळ भाजी एवढी छान लागते ना, खूप छान लागते <clears throat> डाळ भाजी. खूप दिवस झाले केलीच नव्हती, तर म्हटलं चला आज डाळ भाजी करू. तर त्याच्यानं मग डाळ भाजी आणि भेंडी सोबत भात वगैरे हे जेवण दिलं मी माझ्या मिस्टरांना. आणि अंडा तर रोज असते जेवणात. अशा अशा प्रकारे ताट वाढून दिलं मी. मुलांना आज पाहिजे होते समोसे. मम्मी समोसे कर, समोसे कर. तर मग मी जेव्हा कुकर लावला होता ना तेव्हाच बटाटे शिजवायला टाकले होते कुकरमध्ये वरण भातासोबत. तर आता भिजवत आहे मी समोश्यासाठी पीठ आणि त्याच्यामध्ये ओवा, थोडंसं मीठ आणि तेल, थोडंसं सोडा हे टाकून हे पीठ भिजवत आहे मी. बटाट्याची चटणी पण केलेली होती मी आणि या चिंचा पण भिजवून ठेवल्या होत्या. तर माहीत आहे का ताईंना, आता सुट्ट्या लागल्या ना मुलांना, तर रोज असं नवीन नवीन काहीतरी पाहिजे. मुलं म्हणतात, मम्मी रोज आमच्यासाठी असं काहीतरी बनवत जा नवीन नवीन. पण आपल्यालाही विचार पडतो की नवीन नवीन काय बनवायचं मुलांसाठी, रोज आपल्याला पण हाच प्रश्न पडतो. पण चला नवीन काहीतरी मग म्हटलं आज समोसे बनवायचे. म्हटलं बाहेरचं आणण्यापेक्षा कसं घरचंच बरं राहते. त्याच्यामुळे असे जे ऑइली पदार्थ असतात ना, तर ते मी शक्यतोवर घरीच बनवते मुलांसाठी. मी अर्धा अर्धा तास आधीच चिंचा भिजवलेल्या होत्या, तर चांगल्या भिजल्या ते. तर चांगल्या धुवून मग ते साईडनं काढले मी. आणि ते चिंचेच्या पाण्यात जे आहे ना कणिक टाकलं, थोडंसं तिखट टाकलं आणि थोडंसं मीठ पण टाकलं आणि तेल टाकलं थोडंसं. आणि त्याच्यामध्ये नंतर मग टाकला मी गूळ आणि त्याची बनवली मग, म्हणजे गूळ टाकल्यानंतर गॅसवर थोडंसं होऊ दिलं. आणि एकदम सोपी खटाई आहे ही. आणि पाणीपुरी बनवायची असली किंवा समोसे बनवायचे असले तर मी अशीच खटाई करत असते घरच्या घरीच आपली. आणि चांगलं ते चांगलं पण असते घरच्या घरी केलेलं. हे बघा ताईंनो, खटाई किती छान दिसत आहे. आणि समोस्यासाठी तेल पण तापलेलं आहे. तर ताईंनो, माझा स्वयंपाक झाला, आंघोळ झाली. पहिल्यांदा आंघोळ केली मी, नंतर स्वयंपाक केला. तर आत्ता करत आहे मी मुलांसाठी नाश्ता. आणि मुलांना नाश्ता काय पाहिजे, तर मुलांना पाहिजे समोसे. तर समोसे करते मी. चटणी वगैरे केलेली आहे बटाट्याची. तर आता करते समोसे. चटणी पण झालेली आहे आणि पीठ पण भिजवलं मी. तेल पण तापलेलं आहे. आता करते मी समोसे छान. माझ्या मुलांना समोसे खूप आवडतात. आणि खटाई पण झालेली आहे. चला तर समोसे करते. तर आपले हे समोसे हे बघा तयार झालेले आहे. मिनी समोसे केले मी, मुलांना मिनी समोसे आवडतात म्हणून. हे बघा छोटे छोटे.
ताईंनो, हे बघा आपले समोसे <clears throat> आणि खटाई पण विकतच्यासारखे झालेले आहे, हॉटेलसारखी. आणि समोसे पण बघा किती छान झालेले आहे आणि टेस्टी पण खूप झाले होते. <clears throat> आणि मुलांना पण एवढे आवडले ना, खूप आवडले. मुलांना दिले समोसे <clears throat> आणि मग मी खाल्लं टरबूज, कारण की मला ऑइली पदार्थ वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे मग सहसा टाळते मी. तर अशा प्रकारे आजचा नाश्ता होता समोसे आणि त्याच्यासोबत खटाई पण. आणि माझा नाश्ता होता टरबूज. आणि मुलांच्या सोबत सोबत कसं खाल्लं तर छान वाटते, मुलांना पण छान वाटते, आपल्याला पण छान वाटते. हे आहे माझं नाश्ता झाल्यावरचं काम. मुलं वगैरे कसे लेट उठतात, त्याच्यामुळे मग मी हे बेड वगैरे आवरत आहे. आणि तुम्हाला जे हे रुटीन सांगत आहे ना ताईंनो, हे माझं 6 ते 2पर्यंतचं आहे. 6 ते 2पर्यंत मी काय काय करते, माझे कामं कसे आवरते मी, तर हे मी तुम्हाला सांगत आहे. तर आता वाजलेले आहे 11:30 आणि नाश्ता वगैरे सगळं आटोपलं आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा जवळजवळ. तर आता मी आवरत आहे बेडरूम वगैरे.
सगळे कामं झाले ताईंनो. आता फक्त फरशी पुसायची आहे. रूम वगैरे आवरते. मुलं लेट उठतात ना, तर त्याच्यामुळे कसं बेड वगैरे आवरायचा राहून जातो. तर आता सुट्ट्या आहेत ना मुलांना, तर त्याच्यामुळे आराम आहे त्यांना. त्याच्यामुळे कसं लेट उठतात ते, तर म्हणून मग बेड आवरायचा राहून जातो. बेड मी शेवटी आवरते आणि नंतर मग एकदम लास्टमध्ये फरशी पुसते मी. तर आता बेड वगैरे आवरलं आणि दोन्ही बेडरूम मी आवरून घेते, नंतर मग फरशी पुसते. आता आवरते हे रूम. मुलांना सुट्ट्या आहेत ना, तर घर एवढं खराब करतात ना मुलं. हे बघा, दिवसभर काही ना काही, काही ना काही चालू असते मुलांचं. घर पण आवरलं ताईंनो, पूजा पण झाली आणि आता करते मी जेवण. पूर्ण कामं झाल्याशिवाय कसं जेवण पण धकत नाही आपल्याला, त्याच्या आता करते मी जेवण. आता वाजलेला आहे 1.
हे आहे माझं जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मग मी करत आहे लोणचं. लोणचं म्हणजे एकदम सिंपल लोणचं आहे ते. कसं जेवणासोबत आंबट काहीतरी पाहिजे, तर म्हटलं चला, कैऱ्या होत्या घरी, तर म्हटलं लोणचंच टाकू आपण. तर त्याच्यामुळे मग लोणचं करत आहे मी.
हे बघा, असे लहान लहान तुकडे केले मी आंब्याचे.
आणि थोडा वेळ सोकू देते हे. सोकल्यानंतर मग लोणचं टाकते याचं. आणि माहीत आहे का, हे बी पण ठेवलेली आहे मी आंब्याची, कैरीची, कारण की लोणच्यामध्ये हे बी पण खूप छान लागते. मिठात मोरली ना हे बी तर एवढी छान लागते ना, खूप मस्त लागते. तर हे थोडा वेळ सोकू देते मी. हे थोडा वेळ सोकू देते आणि नंतर मग लोणचं करते. हे लोणचं माहीत आहे का, असं तात्पुरतं आहे माझं, म्हणजे एखाद्या महिन्यासाठी, असं परमनंट नाही आहे. उन्हाळ्यात काहीतरी पाहिजे ना आपल्याला आंबट वगैरे खायला, तर त्यासाठी हे लोणचं टाकत आहे मी. चला तर आता हे सोकू देते थोडा वेळ, नंतर मग लोणचं टाकते.
हळद टाकली. नंतर ते कैऱ्या सोकल्यावर हळद, मीठ आणि तिखट टाकलं. नंतर ते एकजीव केलं. एकजीव केल्यानंतर मग मी एक छोट्या भरणीमध्ये भरलं. तर आजचं माझं हे 6 ते 2चं रुटीन होतं ताईंनो. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब कराल मला. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते ताईंनो. धन्यवाद. आणि